ठाकरे, कृषी सहाय्यक, पाथरी, तालुका जळगाव, जिल्हा जळगाव. आपण निमगाव कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत POCRA दोन या योजनेमध्ये ट्रेनिंगसाठी सगळे प्रशिक्षणार्थी इथे जमलेलो आहोत आणि ह्या योजनेअंतर्गत ज्या शून्य ते चार ह्या बाबी आपल्याला राबवायच्या आहेत त्याच्या स्टेज वाईज आपण एक एक टप्पा जो ओलांडणार आहात त्याची आपण गावकऱ्यांसमवेत जी कामं करणार आहात ती करताना त्याची पूर्वतयारी म्हणून आपण इथे हे प्रशिक्षण घेत आहोत. तर ह्या प्रशिक्षणामध्ये आपण आता निमगाव गावामध्ये उपस्थित झालेलो आहोत आणि हे निमगावचे सरपंच साहेब आहेत आणि हे सगळे निमगावचे गावकरी आहेत. तर ह्या निमगाव गावाच्या उत्तर दिशेला एक डोंगर आहे आणि त्या डोंगराच्या बाजूने एक अशी नदी वाहते, जी नदी ह्या गावाला पिण्याचं पाणी, शेतीसाठी लागणारं पाणी याचा ती पुरवठा करते. आणि ह्या गावाच्या बाजूला इथे आजपर्यंत वीज जोडणी झालेली नाही, म्हणून तिकडे वीज जोडणी नसलेली ही घरं आहे.
ठीक आहे, मी नाही, आता आता नको, होऊन झाला शेवटचा दिवस आहे आता. असू द्या, असू द्या सर, आता काय
त्याच्यानंतर नदीच्या बाजूला इथे एक देऊळ आहे, मंदिर आहे आणि हा निमगाव गावाला हा जळगावरून येणारा एक मुख्य रस्ता आहे. तो त्या मुख्य रस्त्याच्या बाजूला गावात प्रवेश करण्यासाठी इथे एक प्रवेशद्वार आहे आणि इथून गाव रस्त्याने चालत असताना उजव्या बाजूला दवाखाना आहे. दवाखान्याच्या पलीकडे लगेच ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायतीच्या मध्ये ह्या महिला प्रमुख आपलं म्हणणं मांडण्यासाठी ग्रामपंचायतीने जी आज जी मीटिंगसाठी कॉल केलेला आहे म्हणून या सगळ्या महिला इथं जमलेल्या आहेत.
थांबा एक
आणि आपण हा जो नकाशा काढताना ह्या बाजूला ही अल्पभूधारक लोकांची जी घरं आहेत ती इथं आहेत.
दूर जाऊ द्या मग.
त्याच्या बाजूला दवाखान्यापासून हा जो सरळ रस्ता जातो त्याच्या खाली ही सदन वस्ती आहे. इथे ही पक्की घरं आहे आणि या पक्क्या घरांच्या बाजूला ह्या साईडला ही अंगणवाडी आहे. अंगणवाडीच्या बाजूला इथे जिल्हा परिषदेची एक शाळा आहे. शाळेच्या बाजूला तिथं एक मंगल कार्यालय आहे आणि मंगल कार्यालयाच्या बस स्टँडच्या अगदी समोर इथे एक मंगल कार्यालय आहे की जेणेकरून बस स्टँडच्या समोर असल्याचं कारण असं आहे की काही कार्यक्रमासाठी लोक आल्यानंतर त्यांना ते जवळ असावं.
घरी नको.
इथे खाली भूमिहीन कुटुंबाची घरं आहे आणि ही कच्ची घरं आहेत जे गावाच्या बाहेर जी वस्ती असते जिथे अल्प अल्प म्हणजे भूमिहीन असलेली वगैरे कमी शेत असणारी अशा लोकांची इथे घरं आहेत.
गायरान,
इथे झाडं वगैरे आहेत आणि या बाजूला हे गायरान आहे जिथे जिथे ग्रामपंचायतीने
ग्रामपंचायत आणि दवाखाना दोनच राहिले म्हणजे बरोबर होईल.
गावठाण सोडलेलं आहे गुरं चरण्यासाठी आणि तिथं हे गवत लावण्यात आलेलं आहे. हे पौष्टिक गवत आहे गुरांना खाण्यासाठी आणि जे गावकऱ्यांना पावतीने वर्षभर उपलब्ध असतं.
सरपंच काय
आणि ह्या बाजूला ही इथं एक अद्ययावत सुविधा असलेली स्मशानभूमी आहे आणि जे स्थलांतरित कुटुंब आहेत ते अशा निळ्या सिम्बॉलने दाखवण्यात आलेले आहेत, गोलने. हे स्थलांतरित लोक आहेत, हे तात्पुरते ह्या गावात राहतात आणि कामानिमित्त पुन्हा तिथलं काम संपलं दुसऱ्या गावाला जिथं तिथून पुन्हा इथं येतात. असे हे स्थलांतरित लोक आहेत. आता आपण सूचीचा तपशील सांगणार आहे. आपण ह्या चिन्हाने विहीर दाखवलेली त्या बाजूला.
मॅडम, सरपंचांना बोलू द्या ना.
हो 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 <laughs> किंवा सर होते ना कुठे, तुम्ही बोला.
हा बोला, सांगा ना, सूची सांगा सर.
चालेल, नाही बोला ना, बोला ना, दाखवा ना, सूची दाखवा ना. हा बोला. हा हा
कार्यकर्ते कार्यकर्ते
असे जर मग अधिकारी असले तर सरपंचांचं काय खरं नाही मग.
काय कारण नाही. सूचीमध्ये एक नंबर विहीर आहे, दोन नंबरला मंदिर आहे, त्यानंतर अं, महिला प्रमुख आहेत, नंतर भूमिहीन कुटुंब, अल्पभूधारक, कच्ची घरे, वीज जोडणी नसलेले कुटुंब, स्थलांतरित कुटुंब, मंगल कार्यालय, बस स्टँड, अंगणवाडी, झाडे, रस्ते, नदी, जिल्हा परिषद शाळा, पूल, गायरान जमीन, स्मशानभूमी, ग्रामपंचायत आणि दवाखाना असं आपण सूची बनवलेली आहे.
हा.
असा आपण हा नकाशा गावकऱ्यांच्या मदतीने तयार केलेला आहे.
आता ह्या जो गाव नकाशा आहे याचा उद्देश काय आहे ते सांगाल थोडं. हे काढण्याचा उद्देश काय आहे?
गावाची जे आहे सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती कळण्यासाठी आपण हा सामाजिक गाव नकाशा काढलेला आहे.
ओके.
तिच्यामध्ये काही बाबी सुटलेल्या आहे. जे आपली जे ग्राम कृषी विकास समिती आहे तिच्यामध्ये आपल्याला एक अ, विविध कार्यकारी सोसायटीचा आपल्याला अध्यक्ष निवडायचा आहे. तर आपल्या गावामध्ये ही आपल्याला कुठेतरी विविध कार्यकारी सोसायटी दिसत नाही आहे.
ही विविध कार्यकारी सोसायटी ही
नाही, तिचे नाव नाही आणि नाव नाही आहे. ती एक नाही.
हां
आणि कृषीपूरक जे व्यावसायिक आहे समजा जे कृषीचे खतं वगैरे विकतात किंवा औषध विकतात ते दुकानं वगैरे कुठे दिसत नाही आहे.
हां.
सदर सदर गाव हे
नाही, ठीक आहे, ठीक आहे. आपल्याला मदत मदत काय होणार आहे या नकाशामुळे लक्षात घ्या. आपल्याला मदत काय होणार आहे की आपण जे वैयक्तिक बाबीचे लाभार्थी निवडणार आहोत आणि आपले मुख्य सहा इंडिकेटर आहेत, भूमिहीन आहेत, ते या याच्यामध्ये आपल्याला लगेच लक्षात येऊन जातील.
लक्षात येतील तो त्याचा उद्देश आहे.
हां, की आपल्या गावामध्ये म्हणजे लाभार्थी निवडसाठी आपल्याला सोपं जाणार आहे ते
आणि या गावामध्ये कुठल्या कुठल्या पायाभूत सुविधा आज उपलब्ध आहेत आणि कुठल्या नाही आहेत याचं पण आपल्याला याच्यातून
समजायला येईल. हां, व्हेरी
समजणार आहे आपल्याला याच्यातून.
सदर गावाचं भौगोलिक क्षेत्र कमी असल्यामुळे, शेजारील गावात बाजारपेठ असल्यामुळे सर्व शेतकरी तिथं शक्ती केंद्रात सामान घ्यायला जातात, कर्ज घ्यायला तिथे जातात.
गुड. चला,
त्यामुळे आपल्या माहितीसाठी सविनय
म्हणून ते बस स्टँड बनवलं आहे.
तुम्हाला काय बोलायचं?
गजू सर, काही सांगायचंय? बोला एकदा.
नाही
हा.
बरं, आता ह्या नकाशा आपण कोणता काढलेला इथं? सामाजिक गाव नकाशा. सामाजिक गाव नकाशामध्ये सहा इंडिकेटर येणं गरजेचं आहे. सहा इंडिकेटर माहीत झाले कोणते आहे? कोणते आहे? पहिला इंडिकेटर काय?
महिला प्रमुख,
हा,
भूमी
तुम्ही घरं काढले नाही तर सहा इंडिकेटर काय आहे?
इकडे महिला प्रमुख,
दुसरं,
भूमिहीन कुटुंब दोन नंबर,
तिसरं,
अल्पभूधारक,
चौथं,
कच्ची घरे,
कच्ची घरे
पाचवं,
वीज जोडणी नसलेले,
जोडणी नसलेली घरे,
सहावं.
स्थलांतरित कुटुंब, सहा.
हे झाले सहा इंडिकेटर मुख्य. म्हणजे वैयक्तिक लाभ देताना तर या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. आणि ह्या सामाजिक नकाशामधून आपल्याला ते दिसून लाभार्थी शोधायचे याच्यामध्ये.
लाभार्थी शोधायचे, वैयक्तिक लाभाचे लाभार्थी शोधण्यासाठी
लाभार्थी खरोखर त्या लाभार्थी आहेत का, त्या लाभार्थीला आपण देऊ शकतो वैयक्तिक लाभासाठी. अजून दुसरी गोष्ट याच्यातून काय साध्य होते आपल्याला सामाजिक नकाशामधून?
बस स्टँडच्या
हा.
हा, गावाची परिस्थिती ऍक्च्युअल गाव फिरून पाहण्यापेक्षा जर एखाद्या चौकात रांगोळी न काढला किंवा खडू न काढला तो लोकांना वाचून दाखवता येईल आपलं गाव कशा पद्धतीने आहे.
हम्म.
आपल्या गावाचा आरसा म्हणजे समजते, आपली प्रतिमा आपल्या आरशात पाहिली तर दिसते. तसं आपलं गाव कसं आहे ते एका जागेवर आपण हे पाहू शकतो. पाहत आहो की नाही पाहत आहो आपण? तर लोकांना आपल्याला जाण करून द्यायची या नकाशाच्या माध्यमातून आपलं गाव कसं आहे, काय कमी आहे आणि त्यात काय व्हायला पाहिजे गावात, ते लोकांच्या निदर्शनात आणायचं आहे. पण याच्यामध्ये आज काय दिसलं तुम्ही गाव नकाशा काढत असताना? लोकसहभाग होता का?
होता होता होता.
होता का? होता.
हम्म.
काही प्रमाणात होता, काही प्रमाणात नव्हता. काही लोक तिकडे चालले, इकडे चालले, इकडे चालले. पण जे टीम आहे ते लोक सगळे गावकऱ्याला पकडून ठेवायचं काम करायला लागते. जर आपण त्या गावात जर गेलो, बाहेरचे लोक चालले गेले गावातले, त्याला हे राहील का नकाशाला?
नाही नाही.
पण लोक कुठं चाललं याच्याकडे सुद्धा लक्ष असणं आपलं गरजेचं आहे. एक जरी जण चालला तो चार लोकांना घेऊन जाते. आपल्या बाकीच्या लोकांची नजर त्या लोकांवर पाहिजे, कोण कुठं भटकत आहे त्याला लवकर आणलं पाहिजे नाही याच्यात प्रवाहात. नाही तर एक एक चालले तर नकाशा मग आपल्यालाच काढत राहावं लागेल. मग आपल्यासोबत शेवट कोणी नसते. आणि शेवट फायनल झाल्यावर याचा एक फोटो घ्यावा लागते, ग्रुप फोटो. जसं आपण घेणार आहोत सगळेजण भोवताला उभं राहून ह्या ॲपमध्ये, एम एल पी ॲपमध्ये डाउनलोड करायचा आहे. जोपर्यंत ह्या डाउनलोड होत नाही तोपर्यंत आपला आराखडा पूर्ण होत नाही. म्हणून आपल्याला लोक पाहिजेत म्हणजे पाहिजेत शंभर टक्के.
चला, या पहिल्या गटाने खूप सुंदर असं हे केलेलं आहे. आपण त्यांना I C एमची टाळी देऊन त्यांचं अभिनंदन करूया आपण.
तर आता आपण इथं उभे राहू सगळेजण.
C I C M.
या मॅडम तिकडून या इकडे,
Okay, ठीक आहे.
इकडले इकडे येऊन जा तिकडले.
गावकरी आता.